गेले 4 दिवस पावसाने दिलेली उघडीप, विविध धरणातून पूर्णतः बंद झालेला विसर्ग यामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णेचा पूर झपाट्याने ओसरत आहे. पूर ओसरू लागल्यानं श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील कृष्णा पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत घट झाल्यानं शनिवारी सकाळपासूनच येथील दत्त मंदिर दर्शनासाठी खुलं झालं आहे. गेल्या 8 दिवसांपासून श्री दत्त मंदिराला कृष्णेच्या पाण्याचा वेढा होता, त्यामुळे संपूर्ण मंदिर पुराच्या पाण्याखाली होतं. या मोसमात 25 जून, 4 जुलै व 27 जुलै असा तब्बल 3 वेळा नृसिंहवाडी मंदिरात पाणी येऊन चढता दक्षिणद्वार सोहळा झाला होता. आज शनिवारी पहाटे 4 वाजता कृष्णेचं पाणी दत्त मंदिरातील श्रींच्या पादुकावरून ओसरलं. यामुळे आज दर्शनासाठी आलेल्या भाविकांना दुपारपर्यंत मंदिरासमोरील पाण्यातूनच दर्शन घेतलं. पादुकावरील पाणी ओसरल्यानं आज दुपारची महापूजा, दुग्धाभिषेक पादुकावर करण्यात आला. आज शनिवार व श्रावण महिना असल्यानं श्री दत्त दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी असते. यामुळे देवस्थान समितीनं कृष्णेचं पाणी जसं ओसरेल तसं आपल्या कर्मचारी वर्गाकडून पाण्याच्या फवाऱ्यानं साफसफाई, स्वच्छता करून घेतली. यामुळे दर्शनासाठी आलेल्या भाविकांना दर्शन घेणं सुलभ झालं. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.